मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून जिल्हा प्रशासनाने सर्वतोपरी प्रयत्न केले, पण मतदार यादी सदोष करता आली नाही. मतदाना दिवशी मतदार याद्यांमध्ये प्रचंड चुका पाहायला मिळाल्या. अनेकांची नावे जिवंत असतानाही मयत म्हणून होती. दुसरीकडे अनेकांकडे मतदान कार्ड होते, पण मतदार यादीत नावेच नव्हती. अनेकांच्या नावातील बदलामुळे त्यांना मतदान करता आले नाही. आता या सर्व तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी होऊन मतदार यादी दुरुस्ती केली जाणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस तर माढा लोकसभा मतदारसंघात एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चौपन्न मतदारांची नोंदणी झाली होती. यंदा किमान साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतदान होईल असा विश्वास प्रशासनाला होता. गावोगावी मतदारांमध्ये जागृती करण्यात आली. मतदानावर बहिष्कार घातलेल्या गावामध्येही मतदान झाले. मात्र मतदानासाठी केंद्रावर आलेल्यांना रिकाम्या पावलानं मतदान न करताच परतावे लागले. त्या संदर्भात संबंधित तालुक्याच्या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे व थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे देखील तक्रार प्राप्त झाल्या आहेत. मतदार यादीतील गंभीर बाबी म्हणजे जिवंत मतदारांची नावे मयत म्हणून यादीत होती, तर मयत व्यक्ती जिवंत आहेत म्हणून त्यांची नोंदी होत्या. अनेकांनी मागील निवडणुकांमध्ये नियमित मतदान केलेले असतानाही त्यांची नावे यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या यादीत सापडलीच नाहीत. या गंभीर तक्रारींची आता पडताळणी होणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीही तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी होईल, त्यात कोणत्या बीएलओंची चूक असल्यास त्यांच्यावर कारवाई होईल असे स्पष्ट केले.